bhartiya nyay sanhita, भारतीय नागरी सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम अशी तीन विधेयकं संसदेनं नुकतीच पारित केली आहेत. हे तीनही विधेयकं ऑगस्ट महिन्यात पावसाळी अधिवेशनात संसदेत मांडण्यात आली होती. या प्रस्तावित कायद्यांवर विचार करण्यासाठी त्यांना गृह मंत्रालय संबंधित संसदीय समितीकडे पाठवण्यात आलं होतं. समितीनं त्यात अनेक बदल सुचवल्यानंतर गृहमंत्री अमित शहांनी पुन्हा नव्यानं हे विधेयकं संसदेत सादर केली. या विधेयकांवर आता अखेर मंजुरी मिळाली आहे. राष्ट्रपतींनी त्यावर स्वाक्षरी केल्यावर विधेयकांचं कायद्यात रूपांतर होईल. ही तीन विधेयकं ब्रिटिश काळातील भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा या फौजदारी संबंधी कायद्यांची जागा घेणार आहेत. ब्रिटिश काळातील कायदे संपवून त्या जागी कालानुरूप नवीन कायदे आणू अशी घोषणा भाजपनं त्यांच्या जाहीरनाम्यात केली होती. त्या घोषणेला अनुसरूनच ही विधेयकं संसदेत मांडण्यात आली होती. आता ती संसदेत पारित झाल्यानं राष्ट्रपतींची मोहर लागली की कायदे होतील. या नवीन कायद्यांमध्ये कोणत्या नव्या तरतुदी करण्यात आल्यात, वेगवेगळ्या गुन्ह्यांसाठी कोणत्या शिक्षेचे प्रावधान करण्यात आले, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय Bol Bhidu. अमित शहांनी अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पहिल्यांदा हे तीन विधेयकं मांडले होते. त्यात अनेक बदल सुचवण्यात आल्यानंतर त्यांनी बारा डिसेंबरला पुन्हा एकदा सुधारित विधेयकं संसदेत सादर केली. यावर झालेल्या चर्चेला उत्तर देताना अमित शहा म्हणाले होते की नवे फौजदारी कायदे देशातील जनतेला ब्रिटिशकालीन वसाहतवादाच्या मानसिकतेतून बाहेर काढणार आहेत. आधीचे तीनही फौजदारी कायदे ब्रिटिशांनी तयार केले होते, तेव्हापासून हे कायदे बदलण्यात आले नव्हते. भारत स्वतंत्र होऊनही आजवर आपण इंग्लंडच्या कायद्यानुसार काम करत होतो. Her Majesty, London Gazette, British Crown आणि बॅरिस्टर यासारख्या संज्ञा या कायद्यांमुळे आजही आपण वापरत होतो. पण हे सगळं आता इतिहास जमा होणार आहे, असं वक्तव्य अमित शहांनी केलं होतं. अमित शहा यांनी विधेयक सादर करताना असंही सांगितलंय की यापुढे राजद्रोह कलमाची जागा देशद्रोह कलम घेणार आहे. भारतीय दंडविधानमध्ये राजद्रोहाला सरकारविरोधातील कार्य म्हणून पाहिलं जायचं, मात्र भारतीय न्यायसंहितेत त्याला बदलून देशद्रोह असं करण्यात आलंय. सरकारवर कुणीही टीका करू शकतो, मात्र जो देशाच्या सुरक्षेला, अखंडतेला धोका पोहोचवणारं कृत्य किंवा भाष्य करेल तो या कलमान्वये गुन्हेगार असेल, असं विधान अमित शहांनी केलंय. फौजदारी कायद्यांमध्ये बदल करण्याची ही प्रक्रिया खूप लांब आणि किचकट होती. फौजदारी कायद्यातील सुधारणांसाठी दोन हजार एकोणीसमध्ये चर्चा सुरू करण्यात आली. याच वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वसाहतवादाच्या सर्व निशाण्या मिटवून टाकू अशी घोषणा लाल किल्ल्यावरून केली होती. फौजदारी कायद्यात सुधारणा याच प्रक्रियेचा भाग होता. त्यानंतर विविध भागधारकांकडून सूचना मागवण्यात आल्या. सप्टेंबर दोन हजार एकोणीसमध्ये गृहमंत्र्यांनी राज्यपाल, मुख्यमंत्री, लेफ्टनंट गव्हर्नर यांना पत्र लिहिली. जानेवारी दोन हजार वीसमध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश, सर्व हायकोर्टांचे मुख्य न्यायाधीश, बार काउन्सिल आणि कायदा विद्यापीठांना पत्र लिहिली. खासदारांना त्यांच्या सूचना पाठवण्यासाठी डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये विनंती करण्यात आली होती. Bureau of Police Research and डेव्हलपमेंटनं सर्व I P S अधिकाऱ्यांकडून याबाबत सूचना मागवल्या होत्या. मार्च दोन हजार वीसमध्ये राष्ट्रीय विधी विद्यापीठाचे कुलगुरू यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली.
त्यांना एकूण तीन हजार दोनशे सूचना प्राप्त झाल्या. अठरा राज्य, सहा केंद्रशासित प्रदेश, सुप्रीम कोर्ट, सोळा हायकोर्ट, सत्तावीस कायदा विद्यापीठं, खासदार, I P S अधिकारी आणि राज्यातील पोलीस दलांनीही आपल्या सूचना केल्या होत्या. या सूचनांवर चर्चेसाठी गृहमंत्र्यांनी एकशे पन्नासहून अधिक बैठका घेतल्या होत्या. प्राप्त झालेल्या सूचनांवर गृहमंत्रालयात चर्चा करण्यात आली आणि त्यानंतर विधेयकाचा अंतिम आराखडा तयार करण्यात आला. नवीन फौजदारी कायद्यांपैकी bhartiya nyay sanhita कायद्यात तीनशे अठ्ठावन्न कलमं असतील. I P सीमध्ये पाचशे अकरा कलमं होती. यात वीस नवीन गुन्हे समाविष्ट करण्यात आलेत. तेहतीस गुन्ह्यातील तुरुंगवासाच्या शिक्षेत वाढ करण्यात आली आहे. त्र्याऐंशी गुन्ह्यांमध्ये दंडाच्या शिक्षेत वाढ झाली आहे. तेवीस गुन्ह्यांमध्ये किमान आवश्यक शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सहा गुन्ह्यांमध्ये कम्युनिटी सर्व्हिस शिक्षा म्हणून लागू करण्यात आली आहे. यानंतर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायद्यात पाचशे एकतीस कलमं असतील. सी आर पी सीमध्ये चारशे चौऱ्याऐंशी कलमं होते. एकूण एकशे सत्याहत्तर तरतुदींमध्ये बदल करण्यात आलाय. पस्तीस कलमांमध्ये टाईमलाईन सुरू केली आहे, तर पस्तीस कलमांमध्ये ऑडिओ, व्हिडिओ, इलेक्ट्रॉनिक पुराव्यांची तरतूद जोडण्यात आली आहे, तर चौदा कलमं हटवली गेली आहेत. याशिवाय भारतीय साक्ष्य अधिनियममध्ये आता एकशे सत्तर कलमं असतील. I P सीमध्ये एकशे सदुसष्ट कलमं होती. चोवीस कलमांमध्ये बदल करण्यात आलाय, तर दोन नवीन कलमं आणि सहा उपकलमं जोडली गेली आहेत, तर सहा कलमं हटवली गेली आहेत. आता पाहूयात नवीन कायद्यात विविध गुन्ह्यांसाठी कोणत्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. नवीन कायद्यात मॉब लिंचिंगला गुन्हा ठरवण्यात आलाय. मॉब लिंचिंगला गुन्ह्याच्या कक्षेत आणून दंड आणि जन्मठेप याशिवाय फाशीच्या शिक्षेची देखील तरतूद करण्यात आली आहे. पूर्वी यासाठी कोणतीही वेगळी शिक्षा नव्हती. ऑगस्टमध्ये आणलेल्या विधेयकात देखील फाशीची शिक्षा नव्हती, जी आता करण्यात आली आहे. नवीन फौजदारी कायद्यानुसार एखाद्या व्यक्तीनं लग्न, नोकरी किंवा प्रमोशनचं खोटं आश्वासन देऊन एखाद्या महिलेशी लैंगिक संबंध ठेवले त्यासाठी देखील शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. ही शिक्षा दहा वर्षापर्यंत वाढू शकते आणि दंड देखील होऊ शकतो. या कलमांतर्गत जर एखाद्या व्यक्तीनं ओळख लपवून लग्न केलं तर त्याला देखील दहा वर्षांपर्यंत शिक्षा होऊ शकते. या कलमाला लव जिहाद विरोधी कलम म्हणून पाहण्यात येत आहे. नवीन कायद्यात सामूहिक बलात्कार प्रकरणांमध्ये शिक्षा अधिक कठोर करण्यात आली आहे. जर मुलीचे वय अठरा वर्षांपेक्षा कमी असेल तर दोषीला फाशीची शिक्षा देखील होऊ शकते. पूर्वी I P C कलम तीनशे शहात्तर डी अंतर्गत सामूहिक बलात्काराच्या प्रकरणात दोषी व्यक्तीला किमान वीस वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा होती. पण या प्रकरणी न्यायमूर्ती वर्मा समितीच्या शिफारसींचा विचार केला गेलेला नाहीये, ज्यात बलात्काराचा गुन्हा लिंगतटस्थ किंवा जेंडर न्यूट्रल करणं आणि वैवाहिक बलात्काराला गुन्हा म्हणून समावेश करण्याच्या शिफारसींचा समावेश होता. नव्या फौजदारी कायद्यांमध्ये दहशतवादाची व्याख्या करण्यात आली आहे. यानुसार देशाची एकता, अखंडता, सुरक्षा आणि आर्थिक सुरक्षितता धोक्यात आणणं तसंच भारतातील लोकांमध्ये किंवा एखाद्या विशिष्ट समूहातील लोकांमध्ये दहशत निर्माण करणं या गुन्ह्यांना दहशतवादाच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलंय. अशा गुन्ह्यांमध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची तरतूद करण्यात आली आहे. नव्या कायद्यांमध्ये पहिल्यांदाच शिक्षा म्हणून कम्युनिटी सर्व्हिसची तरतूद करण्यात आली आहे. यामध्ये अशा गुन्ह्यांचा समावेश आहे ज्यामध्ये पाच हजार रुपयांची किंवा तेवढ्या किमतीच्या मालमत्तेची चोरी, त्यानंतर सार्वजनिक ठिकाणी मद्यधुंद अवस्थेत दिसणं आणि इतरांना त्रास देणं, त्यासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांना रोखण्यासाठी आत्महत्येचा प्रयत्न करणं यासारख्या गुन्ह्यांचा समावेश करण्यात आलाय. पण शिक्षा म्हणून कोणत्या प्रकारची कम्युनिटी सर्व्हिस करावी लागेल याबाबत मात्र कोणतीही स्पष्टता नाहीये. यानंतर संघटित गुन्ह्यात अपहरण, खंडणी, कॉन्ट्रॅक्ट किलिंग, जमीन हडपणं, आर्थिक घोटाळे आणि गुन्हेगारी टोळीकडून करण्यात आलेले सायबर गुन्हे यासारख्या गुन्ह्यांचा समावेश करण्यात येणार आहे. या गुन्ह्यात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर गुन्हेगाराला मृत्यू किंवा जन्मठेप आणि दहा लाखांचा दंड अशा शिक्षेचं प्रावधान आहे. याशिवाय पाच वर्ष आणि जन्मठेपेची शिक्षा आणि किमान पाच लाख रुपये दंड अशी देखील शिक्षा होऊ शकते. तपास, अटक, आरोपपत्र, दंडाधिकाऱ्यांसमोर कार्यवाही, सहाय्यक सहकारी वकिलाची नियुक्ती, खटला, जामीन, निकाल, शिक्षा आणि दया याचिका यासाठी कालमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसद्वारे प्राप्त झालेली तक्रार तीन दिवसाच्या आत एफ आय आर म्हणून रेकॉर्डवर घेतली जाणार आहे. वैद्यकीय परीक्षकाकडून बलात्कार पीडितेचा वैद्यकीय तपासणी अहवाल सात दिवसाच्या आत तपास अधिकाऱ्याकडे पाठवला जाईल. पीडित किंवा साक्षीदारांना तपासाच्या स्थितीबद्दल नव्वद दिवसाच्या आत माहिती द्यावी लागेल. आरोपाच्या पहिल्या सुनावणीपासून साठ दिवसाच्या आत आरोप निश्चित करण्याचं काम सक्षम दंडाधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. सुनावणी संपल्यानंतर तीस दिवसाच्या आत सत्र न्यायालय निकाल देईल. हा काळ पंचेचाळीस दिवसांपर्यंत लेखी कारणं देऊन वाढवला जाऊ शकतो. एखाद्यानं पहिल्यांदाच गुन्हा केला असेल आणि गुन्ह्यासाठी जेवढी शिक्षा आहे त्या शिक्षेच्या तेहतीस टक्के कालावधी पूर्ण केला असेल आणि तरीही आरोपी अंडर ट्रायल असेल तर कोर्ट त्याला बेल देऊ शकतं. झिरो एफ आय आरची नोंदणीची तरतूद देखील संस्थात्मक करण्यात आली आहे. यानुसार पीडित व्यक्ती कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एफ आय आर दाखल करू शकते. गुन्हा झालेल्या अधिकार क्षेत्रातील पोलीस स्टेशनला जाणं आता आवश्यक नाही आहे. नवीन कायद्यात पीडितांना आपला खटला कोणत्या स्टेजला आहे हे माहिती करून घेण्याचा अधिकार असणार आहे. पीडिताला एफ आय आरची प्रत मोफत मिळेल. नव्वद दिवसाच्या आत तपासाच्या प्रगतीबद्दल माहिती दिली जाईल. पीडितेला पोलीस अहवाल, एफ आय आर, खटल्याबाबत साक्षीदारांचे बयान मिळवण्याचा देखील महत्त्वाचा अधिकार असणार आहे. तपास आणि खटल्याच्या विविध टप्प्यांवर पीडितांना माहिती देण्यासाठी तरतुदींचा समावेश करण्यात आलाय. याशिवाय अनेक महत्त्वाच्या तरतुदी प्रस्तावित कायद्यात करण्यात आल्या आहेत. नवीन कायद्यातील तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या तरतुदी कोणत्या आहेत? कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.